चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांनी आज रावेत परिसरात प्रचारात आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, ते शंकर जगताप यांच्या पाठीशी उभे असलेले पाहायला मिळतात. स्वतः शंकर शेठ आपल्यासोबत आहे. आपण पाहतोय रावेत हा कायमच या ठिकाणी भाजपचं वर्चस्व राहिलेलं आहे. कायमच रावेतकर जगताप कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आज या ठिकाणी प्रचाराला आलात, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
तुम्ही पाहतच असाल की रावेतमध्ये भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि कायमच जेव्हापासून महानगरपालिकेमध्ये रावेत गावाचा सहभाग झाला तेव्हापासून विकासाची कामं ही माननीय स्वर्गीय नेते लक्ष्मण भाऊ असतील किंवा अश्विनीताई असेल किंवा आम्ही सर्व कार्यकर्ते असो, आम्ही संगीताताई असतील, दीपक असेल, आम्ही सगळे पोपट भाऊ असतील, सगळेजण आम्ही हे विकासाची कामं करतो. आज जर पाहिलं तुम्ही की एक आम्ही पदयात्रा काढली तर हजारोच्या संख्येने नागरिक या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. कारण का आता आम्ही सर्वजण हे जनतेचे काम करणारे नेते आहोत.
चिंचवड विधानसभामधील हा रावेत परिसर झपाट्याने वाढत आहे. भरपूर प्रमाणात या ठिकाणी डेव्हलपमेंट होती. या ठिकाणच्या नागरिकांसाठी काय विजन घेऊन समोर जात आहे?
निश्चितच जी काही वाकड असेल किंवा सौदागरमध्ये ज्या काही उणिवा झालेल्या आहेत किंवा ज्या काही कमतरता आहेत त्या सगळ्या इथे रावेत असेल, पुनावळे असेल किंवा किवळे असेल, मामुर्डी असेल, या परिसरामध्ये ज्या पद्धतीने चिंचवड विधानसभेमध्ये सांगवी, सौदागर, पिंपळे गुरव हा स्मार्ट सिटीचा बनवला आहे. स्मार्ट सिटीमध्ये जे काही विकासाची कामं बनवलेली आहे, डेव्हलपमेंट केलं आहे, त्याच्यापेक्षा जास्तीचा आणि चांगला विकास करण्याचा आमचा मानस या पश्चिम भागामधाचा आहे.
खास करून चिंचवड विधानसभामधील ह्या रावेत परिसरात मोठ्या प्रमाणात विरोधकांकडनं फ्लेक्सबाजी करण्यात आली, महिला अत्याचार असेल, अनेक मुद्दे असेल ते त्याच्यात हायलाईट करण्यात आले. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही?
विरोधकांकडे काही आता मुद्दे शिल्लक नाही आहेत, म्हणून हे कुठले तरी आरोप करायचे, कारण त्यांच्याकडे कुठलीही विकास कामे नाही आहेत आणि राहिला बाकीचा आरोप करायचा तर त्यांनी आरोप करत राहावं.
आपण पाहतोय ज्याप्रमाणे सांगवी असेल, पिंपळे गुरव त्या ठिकाणी विद्यमान आमदार अश्विनी त्यांनी बैठका घेतल्यात. काही बैठक आपल्याला रावेत परिसरात देखील बघायला मिळते. ते महिलांचा कसा प्रतिसाद आहे?
महिलांचा एकदम उत्तम प्रतिसाद आहे. जर आपण पाहिलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल किंवा आमच्या मुलींसाठीची मोफत शिक्षणाची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजना असेल किंवा महिलांना आमच्या हाफ तिकीट STचा असेल, असे अनेक योजना ह्या केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या मार्फत ह्या आम्ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्याचा भरघोस असा प्रतिसाद मिळतोय. आपण जर पाहिलं, कुठलीही बैठक असेल तर कुठल्याही बैठकीला कमीत कमी 200-300 महिला ह्या आवर्जून तिथे उपस्थित असतात आणि ज्या पद्धतीने महिलांसाठी हे शासन काम करतंय, गोरगरीब दीनदलितांसाठी, युवकांसाठी आणि विकासासाठी हे शासन काम करत आहे. याचंच ही प्रचिती आहे की हा एवढा मोठा जनसमुदाय हा पदयात्रेमध्ये सहभागी झालेला आहे.
निश्चितच आपण पाहतोय, रावेत परिसरात आज शंकर जगताप यांची पदयात्रा निघाली आहे. हजारोच्या संख्येने सर्वसामान्य नागरिक असतील, मतदार असतील, ते त्यांच्या पाठीशी उभे असलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.